C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज हे buldana जिल्ह्याचे जावई ही ओळख अस्पष्ट राहिली आहे. सिंदखेड राजाला शिवाजी महाराजांचे आजोळ तर बावण बुर्जी अर्थात Chikhli तालुक्यातील करवंड त्यांची सासूरवाडी आहे. छत्रपती घराण्यात दोन मुली देणाऱ्या करवंड गावाचा इतिहास आजवर दुर्लक्षित राहिला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सातव्या पत्नी महाराणी गुणवंता राणीसाहेब या मूळच्या बावण बुर्जी म्हणजे आजचे करवंड येथील सरदार शिवाजीराव इंगळे यांची कन्या होत्या. त्यांचा विवाह पंधरा एप्रिल सोळाशे सत्तावन्न रोजी छत्रपती शिवरायांशी झाला होता. या पार्श्वभूमीवर बावणबुर्जी बचाव कृती समितीतर्फे पंधरा एप्रिल रोजी करवंड महोत्सव आयोजित होणार आहे. हा ऐतिहासिक ठेवा पुढे आणून शिवकालीन वारसा जतन करण्यासाठी बावणबुर्जी बचाव कृती समितीने जिजाऊ महोत्सवाप्रमाणे करवंड महोत्सव आयोजित करण्याचे ठरवले आहे. करवंड महोत्सव हा केवळ एक उत्सव नसून इतिहासाचा दडलेला ठेवा नवीन पिढीसमोर ठेवण्याचा प्रयत्न असल्याचे इंगळे सरदार घराण्यातील हरिहरुद्र राजे इंगळे यावेळी म्हणाले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. मी हरिरुद्र प्रतापरुद्र माने इंगळे, तर मूळ गाव करवंडचे आहे, पण आम्ही मागच्या अडीचशे तीनशे वर्षापासून तंजावूर तामिळनाडू तिथं राहत होतो. कारण आमच्या घराण्यातले दोन मुल्या, एक शिवाजी महाराजांचे सातवे पत्नी दीपांबा बाईसाहेब आणि तंजावरमध्ये त्यांचे सावत्रभाऊ व्यंकोजी राजे होते, त्यांचे धर्मपत्नी दीपांबा बाईसाहेब, हे दोन्ही पण आमच्या इंगळे घराण्यातलं लग्न करून गेलेले मुल्या. त्याच्यामुळं आम्हाला काय झालं की शिवाजी महाराजांच्या पत्नीच्या नंतर पत्नी मुलं पुढचं वारस नसल्यामुळं ते तिथं थांबून गेलं. पण व्यंकोजी राजांच्या पत्नीकडून तीन म्हणजे वंश सुरू झालं. त्याच्यामुळं आम्हाला काही दिवसानंतर आम्हाला तंजावरमध्ये पण जावं लागलं. मागच्या अडीचशे वर्षापासून आमचं सात पिढी तंजावरमध्ये राहिलेलं आहे, पण इकडचं वतन पण सांभाळलेलं आहे. वर्षातून दोनदा तीनदा येणं, इकडचं देखभाल करणं सर्व चालू होतं. आता ह्या याच्यामध्ये आता गावा करवंडच्या गावाचं करांचं लोक आणि आपल्या मराठ्यांच्या सर्वांच्या याच्यामुळं करवंडमध्ये दीपांबाबाई यांचे स्मारक उभा करायचं, सॉरी गुणवंताबाई, ते त्यांच्यावर सांग गुणवंताबाईंचं स्मारक उभा करायचं हे एक आम्हाला सर्वांना मनात होतं.
गुणवंत गुणवंत हां
कारण का हे गावाचं इतिहास असा आहे की डायरेक्ट शिवाजी महाराजांचे आणि त्यांचं सावत्रबाई व्यंकोजी महाराजांचे जोडले गेलेलं आहे. हे बरेच म्हणजे शक्यतो आपल्या गावकरी लोकांना थोडंफार माहिती होतं, पण महाराष्ट्रात अजिबात कोणालाच माहिती नव्हतं. हे आम्ही सर्वांना अख्खं महाराष्ट्र म्हणून नाही, अख्खा हिंदुस्थानला हे आम्ही बातमी पोहोचायला पाहिजे. मग ह्याच्याकरता आम्ही एक समिती निर्माण केलेली आहे. त्या समितीमार्फताने त्यांची गुणवंता करवंडमध्ये गुणवंताबाईंचे स्मारक उभा करायचं योजना केलेलं आहे.
करवड
मग हे उभा करायचं आणि त्याच्यासोबत जे पुराणा काळामध्ये होते ते मंदिर आणि जे काय वा वाडा आणि जे काय असेल पुराणा काळाचं ते सर्व वारसा ते सर्व तो पुनर्वचन करून सरकारने द्यायला पाहिजे.
वारसा
याच्यामुळं काय होईल, आपलं मराठ्यांचं पूर्ण इतिहास सर्वांच्या समोर येईल आणि मुख्य म्हणजे ह्या करवंडचं वातावरण म्हणा, जे करवंड आमच्या मागा पडलेलं आहे आज आजपर्यंत ते सर्व पुढाकार येऊ शकते, हे विनंती आहे. ह्या विनंतीला जरा सरकार म्हणा, मराठ अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठी लोकांचे सर्वांचा साथ आणि जे काय लोक आहेत सर्वांची आम्हाला साथ देऊन हे पुढाकार घेऊन आमचं कार्य सादर करायला मदत करावी.
पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीसला छत्रपती शिवाजी महाराज यांची सासूरवाडी करवंड, तालुका Chikhli येथे भव्य करवंड महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या आयोजनासंदर्भात आज आढावा बैठक संपन्न झाली करवंडला. तर जवळपास सात आठ जिल्ह्यांमधून सर्व समाज बांधव बहुसंख्येने बैठकीला उपस्थित राहिलेत आणि भव्य महोत्सवाचं आयोजन आणि त्या अनुषंगाने महोत्सवाची तयारी अशी सुरू आहे.
काय नेमकं या दिवसाचं महत्व आहे?
या दिवसाचं महत्त्व असं सांगता येईल की पंधरा एप्रिल दोन हजार सोळाशे छप्पनला शिवाजी महाराज आणि गुणवंताबाई यांचा विवाह पार पडला होता आणि त्याच तारखेच्या मुहूर्त अनुषंगाने आपण तिथे बावनबुर्जी कृती समितीच्या माध्यमातून करवंड महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्याची आढावा बैठक आज संपन्न झाली.
अं, शासनाकडून काय आहे तुम्हाला?
शासनाकडून
शासन काय करायला पाहिजे? काय केलं?
शासनाने वास्तविक एवढा मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेलं गाव की जे डायरेक्ट शिवाजी राजांशी जोडले जाते, तिथे शासनाचं मात्र दुर्लक्ष आहे. कुठलेही अवशेष अगदी भग्न झालेले आहेत. शासनाने थोडं तिथे भविष्यामध्ये करवंड महोत्सव हा शासन स्तरावर साजरा करावा यासाठी कृती समिती प्रयत्नशील आहे.
करवंड, तालुका Chikhli, जिल्हा buldana. करवंड हे गाव ऐतिहासिक असून तेथे ऐति ऐतिहासिक असा वारसा आहे. त्या ठिकाणी गुणवंतीबाई इंगळे, शिवाजी महाराजाच्या सातव्या पत्नी व शिवाजी महाराजांचे चुलत बंधू, सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांच्या पत्नी दीपाबाई ह्या इंग इंगळे घराण्यातील करवंड येथील आहे. त्या ठिकाणी बावन बुर्जी असं करवंड, त्या ठिकाणी कमळनाथ, कढई माता मंदिर, गढी, सहस्रआड आणि अशा विविध ठेवी त्या ठिकाणी ठे आहेत. भुयारी मार्ग त्या त्या ठिकाणी जर आपण उत्खनन केलं त्या ठिकाणी ऐतिहासिक वारसा प्राप्त होईल. म्हणून माल माझी शासनाला ही विनंती आहे की त्या ठिकाणचं उत्खनन करून त्या ठिका ठिकाणी जे बावन बुर्ज आहे त्या ठिक त्या बावन बुर्जांचं संवर्धन करावं आणि ऐतिहासिक वारसा जपावा, ही माझी कळकळीची अशी विनंती आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.